खुशखबर खुशखबर खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. देवळा तालुक्यातील मेशी येथील शेतकऱ्यांनी कांद्यास तणनाशक फवारणी केल्याने साठ एकरावरील क्षेत्र हे पूर्णपणे खराब झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कांदा रोपे व मजूर मिळवत तारेवरची कसरत करत शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली, परंतु I P L India pesticide या कंपनीचे क्लो गोल्ड हे तणनाशक शेतकऱ्यांनी खरेदी करत आपल्या शेतात फवारणी केली, परंतु या विषारी तननाशकामुळे कांद्याचे क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. रात्री अचानक आपला नियोजित दौरा रद्द करत राज्याचे कृषी मंत्री यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी कृषी अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. यावेळी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल आहेर, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंदू देवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शिरसाट, विभागीय कृषी अधिकारी यावेळी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल पाटील.
तर आवाज येतो का? अहो, तुम्ही ह्या देवळ्याला अ, त्या कुठल्या कुठली company I P L I P L I P L कंपनीचं कुठं मेशीला औषध मारल्यामुळे शंभर एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे.
I P L.
त्या कांदा मी आता तिथं पाहायला आलो, तिथं कांदा जागेवर शिल्लक नाही, त्यांच्या मातीवरही परिणाम झालेला दिसतोय. पण तुम्ही ताबडतोब व्हिजिट करून त्या कंपन्या सील करायला पाहिजे ताबडतोब. ते औषधं दुकानात कुठं कुठं आहे, सगळ्या दुकानातले औषधं सील करून टाका उद्याची उद्या. आणि ह्या सगळ्या कंपन्याला खाजगी आणि या ठिकाणी कोड वर्डिंग करून, कोड वर्डिंग तुमच्याकडनं होईल, औषध येतील कोड तुमच्याकडनं होईल, that should be a confidential. त्यामध्ये कोड वर्डिंग लीक झालं तरी तुमची जबाबदारी, एवढं लक्षात ठेवा. हां, आणि हे सगळ्या मला तपासून दोन दिवसात पाहिजे. कंपन्यांवर बोलून कंपनीचा माल अ, तो मध्य प्रदेशातून किंवा उत्तर प्रदेशातून येणारा माल आहे तो स्टॉक दोन दिवस स्टॉक करा, थांबवा अजिबात माल येऊ द्या, आतमध्ये येऊ द्यायचं नाही. हे- हे- कळवा त्यांना ताबडतोब. आणि याचे मला रिझल्ट दोन दिवसात पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे.